रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात Ahilya Nagar येथील आजचे म्हणजे दिनांक 10 मार्च 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात नगर येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती कशी होती, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये काय बदल झालेत, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला विडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, आज कांद्याचे बाजारभाव मोठ्या प्रमाणामध्ये पडलेले आहेत. तर पाहूयात नगर येथे नेमके काय बाजारभाव होते. मित्रांनो, नगर येथे आज 1,08,994 गोण्यांची आवक ही आली होती. नंबर 1 प्रतीचे कांदे 1100 रुपयापासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज विकले. तर नंबर 2 प्रतीचे कांदे 800 रुपयापासून 1100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 500 ते 800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर नंबर 4 प्रतीचे कांदे 300 रुपयापासून 500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त 1,08,994 गोण्यापैकी फक्त 6 गोण्यांना 1700 रुपये क्विंटलला बाजारभाव आज नगर येथे निघालेला आहे. मित्रांनो, नगर येथे मध्यम प्रतीच्या कांद्याचा भाव आज 800 रुपये क्विंटलचा निघालेला आहे. मित्रांनो, नगर येथे मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याचे बाजारभाव किलो मागे 6 रुपयांनी कमी आज झालेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा विडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. विडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.